बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर शासनाकडून सातत्याने अन्याय होत आहे दोन हजार चोवीसमधील खरीप हंगामातील दोन लाख चौवेचाळीस हजार दोनशे बासष्ट एवढे शेतकरी आजही पीक विमापासून वंचित आहेत तसेच अळीमुळे झालेल्या नुकसानीचे आणि मेहकर लोणार तालुक्यात ढकफुटीमुळे झालेल्या जमिनीच्या व पिकांच्या नुकसानीची कोणतीच मदत अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नाही जी मिळाली ती अत्यल्प आहे शेतकरी प्रचंड संकटात असून आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे वारंवार शासनाकडे मागणी करूनही मदत मिळत नाही पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम आता आम्ही मेल्यावर देता का असा संतप्त सवाल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केला आहे पीक विमापासून वंचित शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याचा लाभ द्यावा तसेच हुमनी अळी व शेंड भरपाई तातडीने शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी रविकांत तुपकर यांनी केली असून या संदर्भातील निवेदन त्यांनी आज जिल्हाधिकारी यांना भेटून सादर केले आहे आज बुलडाणा जिल्हाधिकाऱ्यांची आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळांना भेट घेतली दोन हजार चोवीस सालचा अडीच लाख शेतकऱ्यांचा पीक विमा अजूनही शासनाकडे पेंडिंग आहे कंपनीला विचारलं तर कंपनी म्हणते शासनाने आम्हाला अजूनपर्यंत पैसे दिले नाही आणि यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये वैतागलेला आहे सर्व्हे नंबर आणि गट नंबर एक असताना एका, एका शेतकऱ्याला पैसे मिळतात आणि त्या धुऱ्यावरच्या बाजूच्या शेतकऱ्यालाचं नुकसान कंपनी मान्य करत नाही कंपनीचं आणि कृषी विभागाचं साठेलोट आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे सरकारनं तातडीनं दोन हजार चोवीसचे पैसे द्यावेत आणि दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंतचा या विमा कंपनीचं टेस्ट ऑडिट झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना केलेली आहे दुसऱ्या बाजूला उन्नी अळींना जे नुकसान झालं शेण जे नुकसान झालं त्याचेसुद्धा पंचनामे मातूर होत आहेत वस्तुनिष्ठ पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई दिली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि तिसरी मागणी ढगफुटी सदृश पावसामुळे चिखली सिंदखेडराजा मेहकर लोणार या पट्ट्यामध्ये मोठ्या जमिनी खरडून आहेत शेतीच्या साहित्याचं नुकसान झालेलं आहे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे दुबार तिबार पेरणीची वेळ आलेली आहे या शेतकऱ्यांचं पंचनामे करून शंभर टक्के सरसकट नुकसान भरपाई द्या ही आमची मागणी आहे अनेक ठिकाणी जिथे जमिनी खरडून गेल्या त्या जमिनीला पोट खराब जर दाखवलं तर त्या जमिनीला एकरी अठरा हजार रुपये मदत मिळते पण ती पोट खराब झालेली जमीन तिला पुढच्या वर्षी पीक कर्ज मिळत नाही आणि ती जमीन वहिती करता येत नाही आणि पोट खराब झालेली जमीन वहिती करण्यासाठी शासन दरबारे प्रचंड चक्रा माराव्या लागतात त्यामुळे ती प्रक्रिया सुद्धा सुलभ करा अशा पद्धतीची मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये जर शासनाने सकारात्मक विचार केला नाही तर आठवड्याभरानंतर या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन एक आक्रमक आंदोलन आम्ही उभं करू आणि या आंदोलनातून होणाऱ्या परिणामाला शासन प्रशासन जबाबदार आहे